नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी Thane daily news चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर कुर्ला कॅम्प काली माता मंदिरातील देवीचे सोन्याचे दागिने वाचमेनने केले लंपास. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
हे कालीबारी बेंगॉली असोसिएशन आहे. माझं नाव सुरजित बर्मन आहे. मी जनरल सेक्रेटरी आहे इथला. इथे काल रात्री 3च्या दरम्यान, 2:30 ते 3च्या दरम्यान इथे आमच्या इथे जो वॉचमॅन होता रमेश बहादूर म्हणून, थापा म्हणून त्याचं नाव होता. ॲक्च्युली ते चुकीचं नाव आहे त्याचं. ते ते इथे 4 दिवसापासून कामाला होता आणि त्यांनीच इथे आमच्या इथे त्याच्याबरोबर अजून 2 माणसं येऊन आतमध्ये येऊन मंदिरात घुसून सर्व त्यांनी कुलूप वगैरे फोडले, दरवाजा फोडलेत, सर्व हे करून त्यांनी जे आमची जे आई आहे कालीमाता, हे फार प्रसिद्ध मंदिर आहे. म्हणजे 65-70 वर्षापासून हे मंदिर स्थापित आहे. इथे इथे ते देवीला जे नेसले आलेले जे सोने होते, टोटल सोने दागिने वगैरे ते चोरून घेतलेले आहे, कबाड फोडले आहेत आणि बऱ्याच काय गोष्टी गेल्या. अजूनही आम्ही अजून तपास घेतो काय काय गेलेलं आहे. दागिने जवळपास असा बघायला गेल्या आम्हाला असा अंदाज आहे म्हणजे 5 ते 6 लाख रुपयाचे दागिने असावा, कारण हे दररोज घालून ठेवायचे. तर अंदाजे आमचा आम्हाला असं वाटते 5-6 लाख रुपयाचे दागिने असावा. आणि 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 बाकीचे पण बरेच मुद्देमाल आहेत, ते अजून आम्ही त्याचे तपास घेतोय अजून. हे आज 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 पहाटे 2:30-3च्या दरम्यान झालेली घटना. पोलीस स्टेशनमधून सिनियर PI जे आहेत पडवल साहेब आहेत आणि त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे, त्यांच्या टीम पण होते. हे इथे येऊन त्यांनी सर्व तपासणी वगैरे केलेली आहे, पंचनामा झालेली आहे आणि इथे आपल्या CP ऑफिसवरनं पण तपास झालेली आहे इथे आणि ते पाठपुरावा करत आहे ते आणि FIR पण नोंदलं झालेली आहे. झाली आहे की बघा एवढी मोठी हे आमच्या कुर्ला कॅम्पमध्ये आमचा एवढा जुना मंदिर आहे, आमचा सर्व लोकांची इथे आस्था आहे त्या मंदिरापासून. तर आम्हाला हेच आहे की ज्या ज्या माणसाने असं जे जे घृण कार्य कृत्य केलेले आहे त्याला लवकर लवकर त्या पोलिसांनी ताब्यात घ्यावं.